चला मित्र, रामाण्याच्या गावी फायनल आपण पोहोचलेलो आहोत आणि आपण नदीवर आता आंघोळीला चाललोय. बघू शकता सर्वांनी आता गावसारखे आपल्या हाफ पॅन्टी हे केलेले आहेत. इकडे माझा असा काय वेश आहे हाफ पॅन्टीचा. बघूया आता कुठे हे दोन मित्र आपल्या गावातले दाखवायला येते सकाळ सकाळ. जस्ट आम्ही मेंगलोर गाडी पकडली होती रात्री 1 वाजता पनवेलवरून.
मंगळूर.
मंगळूर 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 नवीनच्या गावी जाणारी गाडी. आणि आता आम्ही सकाळ सकाळ पोचलो इथे, 9 वाजले पोचायला तरी पण.
अर्धा लेट झाली, अर्धा तास.
अर्धा तास फक्त लेट झाली ट्रेन. चला आता आपण आंघोळीला जाऊया. तर चला मित्र, आता आहे ना आपली नाश्त्याची तयारी झाली आहे. इकडे कांदा पोह्याचा नाश्ता आहे. इकडे योगेश तयार झाला एकदम ओकेमध्ये. आता आपल्याला फिरायला जायचं काय नितीन? फिरायला जायचं.
पहिल्यांदा उडी मारली त्याला काय झालं ना, दुसऱ्यांदा मारली, तिसऱ्यांदा मारली तर तो हा झाला.
तर मित्र, आता आपण आलोय देवगडमध्ये. बघू शकता पवन चक्क्या, ही बघू शकता केवढी मोठी वीज निर्मिती पवन चक्की. आणि इकडे निसर्गाचा व्ह्यू बघा, समुद्र.
दाखव झिपलाईनची प्राईस.
इथे झिप लाईनची पण सुविधा केलेली आहे, बघू शकता. 7 इयर टू 13 इयरपर्यंत 300 रुपये, किड्सचे 750, 14 वर्षापर्यंत 600 रुपये, सुपरमॅन जीप 1000 आणि कपलचे 1100 रुपये. आणि इकडून ही सुरुवात होते त्या एंडपर्यंत. हे बघा, इथून सुरुवात होते झिप लाईनसाठी त्या त्या टोकाला.